हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना इथे ह्या व्हिडिओला आवाज होता, पण आहे ना वीरा झोपलेली होती आणि त्यामुळे मग खूप हळूहळू बोलत होते. आणि नंतर चेक केला आवाज, तर इतका हळू आवाज येत होता, म्हटलं हा आवाज काही कुणाला व्हिडिओमध्ये ऐकायला येणार नाही. तर इकडं ना मी वीराला झोपी लावलेलं होतं, बेडवरच झोपते ती आता सध्या, झोळीमध्ये काही झोपत नाही. आणि ना मी वरती ब्लाऊज शिवत होते, पण वीरा खूप झोप आली होती, मग ती चिडचिड करायला लागली. मग ना ती म्हणजे माझ्याशिवाय न झोपत, तर त्यामुळे ना मग मी तिला झोपी लावायला आले खाली. आणि ना मिस्टर गावातून आलेले होते, गावात पप्पांचा डबा देण्यासाठी गेलेले होते आणि गावातच पार्सल येतात पप्पांच्या दुकानावरती, तिथला ॲड्रेस दिलेला आहे. तर मग पार्सल पण घेऊन आले मिस्टर. मी वीरासाठी चप्पल घेतली आणि फर्स्ट टाईम मागवली होती, तर थोडी size मला कळलीच नाही कोणत्या साईजची घ्यायची. फर्स्ट टाईम म्हणजे मागवल्यामुळं ऑनलाईन शॉपमध्ये म्हणजे भेटलीच नाही एवढी चांगली चप्पल. तर आहे ना मग मी ही size बोलवली, तर थोडीशी मोठीच झाली आणि मला हा कलर आवडला होता, तर त्याच्यामुळे मी हा कलर ऑर्डर केला. मिस्टर म्हणत होते तू दुसरा कलर घ्यायला पाहिजे होता, आणि तर मी रिटर्न देणार होते पण नाही दिलं. म्हटलं आता आहे ना वीरा थोडी मोठी झाल्यावरती तिला येईलच ही चप्पल, तर त्यामुळं मग मी काही रिटर्न वगैरे दिली नाही. तर आहे ना वीराकडे लक्ष ठेवायला लागतं वीरा बेडवरती झोपल्याच्या नंतर, आणि त्यामुळं ना मग मी तिच्यावरती थोड्या वेळ लक्ष ठेवलं मिस्टरांचं जेवण वगैरे होईपर्यंत. आणि मग माझा अर्धा ब्लाऊज कंप्लीट करायचा राहिलेला होता, तर मग मी तो कंप्लीट करून घ्यायला गेले. आणि त्याच्यानंतर इथे ना मिस्टर म्हणत होते वेगळा कलर घ्यायला पाहिजे होता, पण मला हा कलर आवडला. आणि ना याच्यावरती डील्स पण चालू होती, म्हणजे बाकीच्या चप्पल आहे ना 400ला होत्या आणि ही 399, सॉरी ही 299 होती, म्हणजे 340ला ही पडत होती आणि बाकीच्या 440ला पडत होत्या. फक्त कलरमध्ये डिफरन्स होता. तर म्हटलं हा कलर घेऊया आपण. तर त्यात मम्मी मला म्हणली ही तर 100 रुपयालाच पाहिजे होती चप्पल, 340ला एवढी महाग पडली. तर म्हटलं क्वालिटीमध्ये डिफरन्स राहत असेल मम्मी, म्हटलं ब्रँड असेल तर त्याच्यामुळं. आणि शक्यतो ऑनलाईन आहे ना म्हणजे भारी पण येतं, असं काही नाही, मस्त मला आवडली, सॉफ्ट होती एकदम आणि लहान मुलांसाठी चांगलं पण असती अशी सॉफ्ट चप्पल. तर आहे ना इथे माझा ब्लाऊज शिवून झालेला होता कस्टमरचा, आणि म्हणजे वीरा झोपल्याच्या नंतर मिस्टरांना मी लक्ष ठेवायला लावलं थोड्या वेळाती आणि मग मी ब्लाऊज शिवून घेतलं. तर मी ना सकाळी शिवला होता, पण त्याच्यानंतर मग मी वीराला झोपी लावलं पुन्हा, म्हणजे मध्ये बराच गॅप घेतला होता आणि आता पुन्हा थोडा शिवायला घेतला होता. तर 2 वाजले दुपारचे. पहिले एक ब्लाऊज सकाळी घेतले घेतले इतक्यात शिवून व्हायचा, आता सकाळी घेतला ना तर तो दुपारी कंप्लीट होतो, मध्ये मध्ये गॅप घेऊन. तर आता वीराला खायला बनवायचं आहे मला. कुठे गेली वीरा? ना मी इथं वीरासाठी तांदूळ भिजत टाकले, तिला मी ना तांदळाचं हे बनवणार आहे. दरवाजा उघडून ठेवून कुठे गेलते? वीराला खूप भूक लागली का माझ्या बाबडेला. मम्मा तर टी शर्ट घ्या आणि फरशा पुसून टाक. ती माझेच कपडे घेते बरोबर निवडून, किचन पुसायचं तिला आता. आज फिर से बिर्याणी.
तुम्हाला कंटाळा नाही का बिर्याणी खाऊन?
आणायला कोण लावली मला खरंच सांग, जाऊ दे. आणायला जर मी म्हणलो असं ना मला आज बिर्याणी खायची आहे, मग म्हणू शकते तू का तुम्हाला कंटाळा नाही.
हा, मलाच खाऊ शकते.
आणायला तू लावलं, घेऊन या बिर्याणी खाऊ.
का बाबड्या, काय गो, तू पण हड्डी खाणार ना वीरा? वीराला पण लय आवडते हड्डी.
हड्डी खाणार का? हा, तुला खायचं का?
खाणार आहे ना मग.
असंच काय ब्रेकफास्ट चालू आहे का?
डिनर.
डिनर असा कसा?
जायचा टाइम झाला त्याच्यामुळे.
हा का?
हा.
आणि वीराचं काय चालू आहे? हं? चला. वीराने आल्या आल्या लगेच कशाचा पुडा दिलाय काय नाही?
घेतला तो एकच.
हा का?
उतरा खाली.
बाबा म्हणे कोणता घ्यायचा, ती त्याच्यातून निवडून दाखवते रोज एक एक.
ए बाबाला बाय बाय कर ना वीरा.
बाबाला बाय बाय कर.
बाय बाय कर, बाय बाय.
बाय.
तो शर्ट खाली कर,
ही बाबा काय म्हणते?
तिला मूड नसला का मग ती बाय बाय नाही करीत.
शर्ट खाली कर, शर्ट.
अशी तो
हा.
हा हा बाबा केस वाची त्या.
कोण आहे रे? कोण आहे रे? कोण बाबा आहे?
आज तिचा मूड नाही आज. त्या दिवशी लई भारी मूडमध्ये होती ती.
आता ये, आता कर.
मुडी ना तिचा, थांबा ना
हा, ये ये, हा, झाले झाले.
तिला आधी आहे ना, तिला आधी आहे ना हे खायचं प्यायचं बघावं लागेल.
तुम्ही, चावी द्या तिच्या, तिचा तर मूड लगेच येईल.
धर, धर, धर,
ए खाली नाही बसू वीरा, उठ उठ. शी आहे खाली, उठ. शी आहे ना बाबड्या.
धर. हे घे, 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 हे घे, घे.
ये खा, पोंगा खा.
बाबा चालले बघ.
बाय बाय कर बाबाला.
बाय.
तिचा हा, तिचा.
ए वीरा मला दे ना थोडं पोंगा दे.
दे पापाला दे, धर धर.
बघ रे असं.
Bye bye.
वीरा.
तू घरी चालली?
ए वीरा, ती काडी कुठून भेटली? ती तोंडात घालून राहिली.
तू घरी जाणार आहे?
शी, काही पण नुसतं जे भेटेल ते तोंडात घालायला शिकली तू आता.
काय?
ए अक्षा, अक्षा गेला बा, अक्षा.
अक्षा हाका मार.
वीरा, अक्षा बाय.
आजी आहे म्हणती.
तू घरी जाणार आहे?
आजा म्हण.
धरा धरा धरा.
अक्षा, ए तो अक्षा, अक्षा म्हण.
ए ए ए, शी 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 शी.
आजी आहे म्हण.
ए आजू पण आहे का रे?
धर असं हातात धर.
आजू आजू अक्षू तेव्हा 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 तेव्हा.
अक्षा, आजाला हाका मार.
हा.
कोण कोण आहे?
तेव्हा आजाला हाका मार.
आजा.
म्हण आजा.
आजा.
चला.
घरी जाणार आहे.
तर इकडं चालू आहे दुकानातून काहीतरी घ्यायचं काम. ए मम्मी, काय घेतलं बाई मम्मीनं खायला? मम्मीनं खायला काय घेतलं बघ. आईस्क्रीम घेतली.
ए मम्मी, काय घेतली बाय आपलं?
ए, दुकानातून काय आणलं?
आपलं काय घेऊन राहील बाय? मम्मी, आपलं काय घेतली पाय ना.
हे बघ, काय आणलं बघ आजीना.
आपलं काय घेऊन राहिली पाय.
अय्यो, काय घेतलं? काय घेतलं?
घेऊ नका म्हणा, घेऊ नका, घेऊ नका.
हा, काय घेतलं बघ मम्मीनं खायला.
त्यांना आवाज दे, घेऊ नका.
आईस्क्रीम खाल्ली.
का हो? तुम्हाला काय घ्यायचं का?
नाही ना, ये.
माळा काय ते देवांशाने गळ्यात अटकून चालली काय?
पाहिजे पाहिजे पाहिजे.
देवांशी आता कसं पुढे माळा घेतला आणि गळ्यात अटकून आला होता सावलीत सावलीत.
काय रे बाबू, काय घ्यायचं? काय घ्यायचं?
हे घ्यायचं.
तिकडला कसं दाखवते बघितलं का बाबाला अशी.
चल वीरा, अंडे घेतले.
ते तिखट आहे.
आज आम्ही ह्या ढोबळी ढोबळी मिरची का ग
लांबकी ढोबळी मिरची.
हे बनवणार आहे आणि थोडंसं भरीत बनवणार आहे.
आणि ना मी ना आता हे म्हणजे शेंगदाणे, लसूण आणि मिरची, मीठ याचं कूट करणार आहे, त्याच्यात भरणार आहे आणि ते परतून घेणार आहे.
भरलेली मिरची.
मस्त लागते.
तो मसाला बारीक करून घेतला आणि ना आता
असं भरायचं.
त्याच्यामध्ये मीठ पण टाकलं होतं ना?
हा, मीठ, लसूण, मिरची, थोडं शेंगदाणे भाजून घेतले.
शेंगदाणे भाजून टाकले ना?
हा, असं भरायचं आणि मग तेल टाकायचं आणि परतायला टाकायचं.
भरल्या वांग्यासारखंच.
लय भारी लागते. तेल टाकलं आणि ना आता अशी परतून घेते आणि याच्यावरती ना असं झाकण ठेवणार आहे. असं तेलात आहे ना मस्त परतून घ्यायचं.
किती मस्त दिसते ना.
हा, खायला लय भारी लागते.
मस्त झाल्या ग.
छान झाल्या ना?
आता शिजल्या त्या मस्त पूर्ण. झाकण ठेवलं होतं ना?
हा, झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं होतं असं.
मस्त झालं.